नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पुन्हा एकदा एक व्हायरल रेसिपी, ती म्हणजे बटर गार्लिक पास्ता. हा पास्ता करायला अतिशय सोपा आहे आणि लहान मुलांना तर स्पेशली खूप आवडणारा आहे. तसेच तुम्ही पटकन घाईच्या वेळी किंवा सकाळी टिफिनसाठी हा पास्ता बनवून देऊ शकतात किंवा अगदी पाच ते सात मिनिटात होतो म्हणून तुम्ही संध्याकाळच्या छोट्या छोट्या भूकसाठी पण हा पास्ता बनवू शकतात. तर चला पटकन बघून घ्या यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर आपल्याला यात बटरची स्लाइस टाकायची आहे. बटर मेल्ट झालं की क्रश केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण भरपूर टाकायचा आहे आणि त्यानंतर यात आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या पण ॲड करू शकता, जसे की ब्रोकोली आहे, बीन्स आहे, गाजर आहे. तर इथं कांदा दोन ते तीन मिनटं छान हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात आपण एक वाटी स्वीटकॉर्न टाकणार आहोत. स्वीटकॉर्नही हाय फ्लेमवर छान परतून घ्यायचे आहेत. स्वीटकॉर्नचा कलर चेंज व्हायला लागला का यात आपण बॉईल करून घेतलेला पास्ता टाकून घ्यायचा आहे. इथं मी फुसली पास्ता यूज केलेला आहे आणि तोही आपण छान असा हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून झालं की यात आपल्याला एक चम्मच चिली फ्लेक्स टाकायचे आहे. त्यानंतर ऑरिगॅनो टाकायचा आहे. यात तुम्ही ऑप्शनल असं मिरी पावडरही टाकू शकता, जी की मी इथं स्किप केलेली आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण ग जे बटर वापरलं आहे ते जर सॉल्टेड असेल तर मीठ अगदी कमी टाकावं. त्यानंतर इथं मी आपल्या पास्त्याला जे आहे ते चीजी टेक्स्चर यावं म्हणून क्रीम चीज टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा अजून थोडंसं चीज यात किसून घेत आहे. मग यात मी बारीक कट केलेला कोथिंबीर टाकून घेणार आहे. त्याच्यामुळे जो पास्ता आहे तो खूप छान दिसतो. तर तयार आहे इथं आपला बटर गार्लिक पास्ता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवीन रेसिपींच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.